Hello दोस्तो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुम्ही किती वाजता व्हिडिओ बघता माहीत नाही आम्हाला. असं दोन्ही नंबर आला तो काम करना पडता है रे. अशी बी टी सीला लेवल मारणं लागत एकदम अशी शिल्लक येते बी टी सी. तर हिला असं रंदा मारणं लागत. काय सांगा तुम्हाला, हे असं रंदा मारणं लागत, हे असं काढणं लागत मोकळं असं निघत काय असं निघत होती. त्याच्यानंतर ही जी बी टी सी येते ना, ही येते शिल्लक. आपण कशी शिल्लक येते तर ही अशी पट्टी येते ही. हे पहा, याला काय करणं लागत आहे आपल्याला, शिल्लक आली ना मग हे असं गेज लावणं लागत आहे आपण मशीनमध्ये. आता ही आपण पट्टी काढलेली आहे पहा, तर ही अशी पट्टी निघते याच्यातून वेस्टेज अशी. तर हे असं गेज लावणं लागतं मशीनला आणि मशीनला गेज लावल्याच्या नंतर याला असं मशीनमध्ये टाकणं लागते. तर ही मशीनमध्ये अशी काढून लागते पहा. तर अशी पट्टी ही असा बारीक भुस्सा निघतो बा, असं निघत आहे, असा भुस्सा निघतो. त्याच्यानंतर हे असं वेस्टेज निघतो. हे किती वेस्टेज आहे, तर हे असं वेस्टेज जातं लाकूड. त्याच्यामुळं कंपनीवाले ना बी टी सी आहे ना मापात द्यायला पाहिजे, ठीक आहे ना. जेवढी जाडी एक इंच पंचवीस एम एम असतं त्या पंचवीस एम एमला थोडीशी हलकी द्यायला पाहिजे, पण लय मोठी शिल्लक देते. मग ते आपल्याला रंदा मारायला लागतो, रंदा मारायला टाईम जातो, आहे का नाही मित्रांनो. टाईम जातो आपला, त्याच्यात जास्त टाईमपास होतो. मग इतका मोठा भुसा पडतो, हात दुखते, हे सारे दंड दुखते, हे एवढा मोठा रंधा राहतो, तर पहा एवढा मोठा रंधा राहतो, किती वजन आहे पहा. त्याच्यानंतर हे असं भुसा पडतो, हे सगळा भुसा पडतो इकडं तिकडं. आणि याची काय आणखीन मशीन वगैरे अशी काही निघलेली नाही आहे की जेणेकरून सनी आपण मशीन काढू शकतो किंवा मशीनमध्ये हे करू शकतो. आता हे हातानंच करणं लागत. तर फर्निचरमध्ये ह्या गोष्टी लई शिकणं लागत आहे, त्याच्यानंतरच फर्निचरचं काम करू शकतो माणूस. प्रत्येक माणूस काम नाही करू शकत, सगळंच काम मशनरीवर होत नाही, हातानं काम करू लागत. आता आपण बघा इतक्या दरवाजाला रंधा मारला सकाळपासून, इतक्या दरवाजाला रंदा मार. आता एवढ्या दरवाजाला रंदा मारायचा म्हणल्याच्या नंतर किती हे लागणार आहे. त्याच्यानंतर ह्या अशा पट्ट्या ठोकणं लागत आहे अगोदर. हे बघ, ह्या अशा पट्ट्या ठोकणं लागत आहे आणि या पट्टे ठोकण्यासाठी हे असे दरवाजे कट करणं लागत आहे. पहा, ऐक, हे इकडं कट केलेले दरवाजे, तर हे दरवाजे असे कट करून सनी त्याला पट्ट्या ठोकणं लागत आहे आणि त्या पट्ट्या ठोकल्याच्या नंतर मग तसा रंदा मारणं लागत, म्हणजे एवढं प्रोसिजर आहे. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा हे जे पट्टे ठोकलेले याला हे पंच करून मग इंजिस लावणं लागत आहे आणि मग त्याच्यानंतर इथं दरवाजे आपल्याला नवीन लागत आहे इथं. तर हे असं आहे. तर इतका टाईम जातो पण. आणि लोकांना काय वाटतं, पटकन काम व्हायला पाहिजे, पटकन काम व्हायला पाहिजे. कसं होईल बरं पटकन? एवढं जर का सारं करायचं आहे प्रोसिजर तर पटकन काम होईल कसं होईल का? टाईम लागतो फर्निचरमध्ये, त्याच्यामुळं टाईम लागतो. आणि आपण काय फेविकॉलना यांना काम करतो, मग ते बारा बारा तास घेते, तर लवकर वाळत नसतं आणि ते लवकर वाळायला नाही पाहिजे. नंतर मग उन्हाळ्यामध्ये काय येतं, प्रॉब्लेम येतो तुम्हाला, सनमायका निघतं, थोडंफार काही होतं. त्याच्यामुळं पूर्ण काम चांगलं फेविकॉलच लावून करायला पाहिजे. टाईम लागतो, पण मग नंतर एकदा झाल्याच्या नंतर सनमायका वगैरे निघत नाही. आता तुमच्याकडं काही जणांकडे फर्निचर बांधलेलं असेल, त्याचा सनमायका थोडाफार असं कोपरे कपरे निघत असेल, तर ते सगळे कार्यस्थान ती आहे फास्ट करण्याचं आणि हे करण्याचं, त्याला थोडंसं टाईम द्यायला पाहिजे. जे कंपनीनं दिलेलं आहे ग्लोवरती टाईम दिलेला असतो, एवढ्या टाईम त्याला ठेवा दाबून, तर तेवढं टाईम ठेवणं लागत असं असतं. आता आम्ही हे बघा, हे चिटकून ठेवलेलं आहे. आता याला दोन दिवस झाले हे असं चिटकून ठेवलेलं आहे. तर हे असा टाईम देणं लागतो याला प्रत्येकाला. त्याच्यानंतर हे इकडं बघा, हे टेंडा बांधलेले होते आपण, हे पहा थप्पी. त्याच्यानंतर हा बॉक्स आणि इकडं आपण लावले होते हे पहा. हे आता आपल्याला त्याचे समोरचे पाटे कटिंग करायचे आणि ती लावायची. तर त्याच्यामुळं आपण सकाळपासून लाईटची वाट पाहायला लागलो होतो, पण लाईट गेली होती. आता लाईट आली, मग आता आपण पाटे वगैरे कट करणार आहे. आणि आता हे दरवाजे असे तयार झालेले आहे आणि याला रंदा मारून सनी वरती लावणार आहे, इथं हे असे लावणार आहे. तर चला, जास्त मोठा नाही व्हावा व्हिडिओ, त्यामुळं थोडंसं आपण शॉर्टकटमध्ये बोलूया. आणि तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि एक प्यारीशी छोटीशी कमेंट टाकायचा, कसं वाटतंय फर्निचरचं काम. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you.